नमस्कार मैत्रिणींनो, चला आजची संध्याकाळची रेसिपी. आज करायचं आपल्याला व्हेज पुलाव. व्हेज पुलावची तयारी बघून घ्या. घरातलं सामान्यानेच व्हेज फ्लावर घेतले, टमाटा घेतला, शिमला मिरची, बटाटा, गाजर, टमाटा, कोथिंबीर, मिरची. तुमच्या घरात जे सामान आहे ते तुम्ही टाकू शकता. मनुके, ब पनीर आणि काजू, दही आणि तांदूळ. व्हेज भाताचे तांदूळ द्या म्हणजे असे लांब लांब तांदूळ राहतात. हे अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेले, तेल तापत ठेवले, पनीर तळले, त्याच तेलामध्ये आपल्याला साहित्य तळून घ्यायचं. चला पहिले बटाटे टाकून घेऊ. खडा मसाला नाही टाकणार, पावडर टाकणार आहे मी खडा मसाल्याची. एक खडा मसाला दातात लागला जातो एकदम. तुम्ही सगळ्या वस्तू टाकू शकता. वाटाणा शेवटला टाका. मिरची टाकून दिली, हिरवी मिरची, मीठ. भाज्यांना मीठ टाकलं तर अळणी लागत नाही. मीठ घालून घेऊ. वाफेत शिजून घेऊ भाज्या. चला चला उघडून बघू. वाव, हे तर आपलं मस्त झाले भाजी. त्याच्यात वाटाणा टाकून घेऊ हा. त्याच्यात खडा मसाला आणि खडा मसाला टाकून घेतलाय मी. त्याच्यात टाकू दही. दही बी घालून घेऊ. नंतर मॅगी मसाला टाकायचा आहे आपल्याला. दही आणि तेल सुटलंय. आता याच्यात मॅगी मसाला टाकून घेऊ, घालून घेऊ. त्याच्यात आपले तांदूळ, पनीर, काजू आणि मनुके.
मीठ. एका साईडला पाणी गरम करत ठेवलं होतं, पाणी टाकून घेऊ. चला आता आपलं मस्त बारीक गॅसवर भात शिजून देऊ. चला एकदा उघडून बघू. वाव, मस्त आपला व्हेज पुलाव तयार आहे. आता कोथिंबीर मस्त परफेक्ट झाला आहे. गॅस बंद करून घेऊ. आपला व्हेज भात छान झाला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त मोकळा मोकळा छान. चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर मैत्रिणी, व्हेज भात आपला झाला आहे. तुम्ही बी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हेज भाताची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे. सगळ्यांना बाय बाय.